भरत गोप गुळुंचे आणि 10 वरती महालक्ष्मी उद्योग समूह बांगार्डे. हा 26 सोडायचा आहे.
सुटला.
सुटला या मैदानातला 26 सुटला.
सुटला. गट क्रमांक 26 सुटला आणि 26 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. एक बाद झाला. सुंदर अशा सहा गाड्या, सहा गाड्यांचा रणसंग्राम आहे. काल पळाला नाही, आज बी पळाला असा जुगार आहे. पड्याल तिकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. अय गाड्या सोडून येणारे, ऐका येते का? गाड्या सोडून येणारे, चला मैदान मोकळ्या करा. पट दिसना गाड्या वळल्या.
गाड्या क्रमांक 26 चा निकाल, 26 चा निकाल. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी आई गावदेव प्रसन्न तुळशीराम चांगा मडवे उसाटणे भागवत पहलवान ढवाळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली भुंगोडा.